देशातील पहिले कॅशलेस गाव म्हणून मान्यता मिळवलेल्या तालुक्यातील धसई प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या आणि मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील आदिवासी वाडीत जायला रस्ता नसल्याने एका आदिवासी गर्भवती महिलेला कपड्याच्या झोळीतून प्राथमिक आरोग्य केंद्रातून नेल्याचा धक्कादायक तसंच मन विषण्ण करणारा प्रकार घडल्याने सर्वत्र संताप होतोय. आणि या अगोदर सुद्धा वाडीतील माजी सरपंच महिलेसह तिचा जावई एकाच महिन्यात सर्पदंश झाल्याने आणि रस्ता नसल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्या अगोदर मृत्यू झाल्याची घटना घडली. आणि असं असून सुद्धा राजकीय नेते आणि प्रशासनाने या आदिवासी बांधवांची दखल घेतली नव्हती. दरम्यान या गर्भवती महिलेला रस्त्याअभावी झोळीतून आरोग्य केंद्रात नेल्याची माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री यांना समजताच ही माहिती त्यांना समजताच त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जिल्हा नियोजन समितीच्या विकास निधीतून तात्काळ रस्ता करण्यासाठी निवेदन दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असलेल्या ठाणे जिल्ह्यातील अनेक आदिवासी वाड्यापाड्यांवर रस्ते नाहीत आणि त्यामुळे आदिवासी बांधवांची कुचंबणा होत आहे. शासनाने आदिवासी कल्याणासाठी अनेक योजना अंमलात आणल्या आहेत आणि यापैकी पेसा अंतर्गत अनेक गावे वाड्या वस्त्या समाविष्ट केल्या आहेत. मात्र प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे या आदिवासी बांधवांची परिस्थिती अगदी जैसे थेच राहिलेली आहे. तालुक्यातील अनेक आदिवासी वाड्यापाड्यांवर रस्ते नसल्याने आदिवासी बांधवांची कुचंबना होऊन अनंत अडचणींना सामोरं जावं लागत आहे. आम्ही स्वातंत्र्यात जगत आहोत की पारतंत्र्यात असा प्रश्न या आदिवासी बांधवांना पडत आहे. मोठा गाजावाजा करून तत्कालीन राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत तालुक्यातील धसई गाव कॅशलेस केल्याचं घोषित केलं होतं. परंतु याच धसई बाजारपेठेपासून जवळच असलेल्या ओजिवले येथील आदिवासी वाडीत रस्ता नाही आणि त्यामुळे येथील एका आदिवासी गर्भवती महिलेला पोटात जास्त दुखू लागल्याने नाईलाजास्तव कपड्याची झोळी करून बांबूच्या काठीनं 1 किलोमीटर अंतरावरील रस्त्यावर आणून पुढे धसई प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तिथे ती सुखरूप बाळंतीण झाली असं येथील माजी सरपंच किसन राजाराम हिलम यांनी सांगितलं आहे. ओजिवले गावच्या या आदिवासी वाडीत जायला रस्ताच नसल्यानं पाड्याकडं कोणी फिरकत नाही. शाळेत जाणारी मुलं शाळा सुरू असताना पावसाळ्याचे 4 महिने शिक्षणापासून वंचित राहतात. परिणामी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर फेकले जातात. तर मुरबाड तालुक्यातील धसई बाजारपेठेलगत असलेल्या ओजिवले गावच्या हद्दीत 16 घर आणि 50 लोकवस्ती असणाऱ्या या कातकरवाडीचं दुर्दैव काहीही हटत नाहीये. 5 ऑगस्ट 2023ला येथील सरपंच बारकुबाई किसन हिलम यांना सर्पदंश झाल्यानं 1 किलोमीटर डोली करून नेत असताना उपचाराला उशीर झाला आणि त्यात त्यांचा बळी गेला. तर त्याच महिन्यात त्यांचा जावई सुभाष टिकाराम वाघ यांना देखील सर्पदंश झाल्यानं डोली करून नेताना उशीर झाल्यानं उपचारादरम्यान त्यांचा देखील मृत्यू झाला होता. 2 बळी गेल्यावर तरी आदिवासी वाडीला रस्ता मिळेल असं गावकऱ्यांना वाटत होतं. मात्र या रस्त्याचं काम कागदावरच आहे.
ओजिवलेच्या कातकरीवाडीत रस्त्यासाठी कपिल पाटील यांची अधिकाऱ्यांसोबत चर्चा. धसई नजीकच्या ओजिवले येथील कातकरीवाडीपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता तयार करण्यासंदर्भात कार्यवाही करावी, अशी मागणी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी जिल्हा प्रशासनाकडे केलेली आहे. त्यांनी तातडीनं जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्यासोबत संपर्क साधला आहे. तसेच या वाडीपर्यंत जिल्हा नियोजन विकास निधी किंवा जिल्हा परिषदेच्या निधीतून रस्ता तयार करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याची मागणी केली आहे. संतोष गायकर, AVP news bureau chief report, Santosh Gaikar, Murbad, Thane.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.